जे कोणी ऑर्डर देतात त्यांना जसं क्वालिटी हवं आहे, कुठल्या किमतीत हवं आहे त्याच किमतीत आम्ही साड्या त्यांना दीड हजार सांगितलं. याचा पदर बघूया. नाही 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 दीड नाही, सतराशे. तर पदराच्या पूर्ण हा मला वाटतं एक अर्धा मीटरमध्ये ही साडी तुम्ही ऑलरेडी पाहिलेलीच आहे बऱ्याचदा. गाजरी अबोली कलर आहे, अबोली कलर आहे. झाली तर सगळ्या प्रकारच्या ह्या साड्या तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही बोला ब्लाऊज येतो आणि ब्रॉकेट येतं. तुम्हाला व्हिडिओ चेकआउट करा, मी त्याच्यामध्येही दाखवलेलं आहे सविस्तर. तर त्याला पण ब्लाऊज असेल आणि अशा ह्याच्या बुट्ट्या खूप छान आहेत, मोठमोठ्या अशा बुट्ट्या आहेत. ओव्हरऑल पूर्ण साडीला आहे. काय घालायचं आणि मस्त काम करत राहायचं होत नाही ना, काय कसली गरीब. आजच शिवायच्या पाचीच्या पाची मला आजच शिवायचं आणि मी शिवणार आहे. पाच साड्या मी शिवू शकते, काही न त्रास. ही कोणती आहे? राजलक्ष्मी. तर अशा ह्या साड्या व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवाऱ्या दाखवणार आहे. लग्नाचा सीझन आहे, भरपूर नऊवाऱ्या श शिलाईसाठी येतात. मी मध्ये दीड हजार ते पाच हजारच्या रेंजमधले पण मी व्हिडिओमध्ये दाखवले, ते तुम्ही व्हिडिओ पाहिले आणि त्याच्यानंतर बराच छान रिप्लाय आला, त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. चला आपण सुरुवात करूया, कारण ऊन खूप आहे, फॅन बंद केला आहे आणि मी हे शूट करते. इथं ए सी नाही आहे, त्यामुळे मला घामाच्या धारा येतील असं वाटायला लागलं आहे. सकाळचे अकरा वाजलेत म्हणून बाहेरून तुम्ही पाहिलं असं मी खिडकीतून पाहिलं तर पाहू शकत नाही, इतकं कडक ऊन आहे. तरी बोलतात छत्तीस टेम्परेचर आहे आणि बाकीकडे असतील जास्त असेल तर चाळीस बेचाळीस काय हालत असेल. तर ही साडी आहे, आता दीड हजार सांगितलं. याचा पदर बघूया. नाही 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 दीड नाही, सतराशे. आणि इतका सुंदर कलर आहे, ऑरेंज आहे आणि ह्याच्यावरती सिल्वर बॉर्डर आहे. आणि ह्याचं हे मोर पहा, हे वर्क आहे, मशीन वर्क आहे, पण फिनिशिंग जबरदस्त आहे. तर साडी खोलते, कशी शिवण्यासाठीच आले, इथं आहे. आणि मला वाटतं ऑलरेडी व्हिडिओमध्ये आदले दाखवलं आहे. हा पदर आहे त्याचा, हे पहा खूप सुंदर असा पदर दिसतो. पदर दाखवते मी घेऊन असा थोडासा, हे तुम्ही पाहू शकता. थोडंसं कॅमेरा मला मागेच घ्यावा लागेल कारण दिसत नाही आहे असं वाटायला लागलं आहे. आणि खाली घेते म्हणजे तुम्हाला पदर दिसेल आणि त्याचा वर्क पण दिसेल.
हे पहा, असा ह्याचा पदर आहे, खूप सुंदर पदर आहे आणि सिल्वरच आहे, ग्रीन बॉर्डर आहे, ऑरेंज आहे. आणि ही पदराच्या पूर्ण हा मला वाटतं अर्धा मीटरमध्ये ही मोराची डिझाईन आहे. बाकी ओव्हरऑल साडीला बुट्ट्या आहेत, पूर्ण बुट्ट्या आहेत का तर हो, पूर्ण साडीला बुट्ट्या आहेत. तर अशी ही साडी आहे आणि ह्याचं मला त्यांनी सतराशे असं सांगितलं आहे. मी विचारते परत एकदा त्यांना, पण ह्याचं रेट सतराशे सांगितलं आहे कारण मी विचारले होते त्यांना. तर ही एक साडी झाली. ह्याच्यात वेगवेगळ्या रेटच्या साड्या आहेत, एकच रे रेटच्या नाही आहेत, कारण शिवायला येतात तर सगळ्या व्हरायटी वाईज येतात. आणि ह्याला मेन सुंदर असे गुंडे आहेत, गुंड्यामुळे खूप सुंदर दिसतंय. एक झाला, त्याचं पेपर आहे बाजूला ठेवते. त्यानंतर कोणती येते ग बाई वरती, वरती कोणती आहे, मी सगळं बिडिंग केलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर तुम्ही. त्यानंतर ही साडी तुम्ही ऑलरेडी पाहिलेलीच आहे बऱ्याचदा. गाजरी अबोली कलर आहे, अबोली कलर गाजरी आहे. आणि ह्या साडीचा रेट आहे दोन हजार, म्हणजे शिलाई पकडली तर तीन हजारात ही साडी तुम्हाला बसेल. तर डिस्काउंट पण बऱ्याच पैकी चांगलं देतात ते. हा पदर आहे, हे विदाऊट ब्लाऊज आहे. मी ह्याला बिडिंग केलं आहे, ह्याचा तुम्ही पदर पाहू शकता. शिवल्यानंतर मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण घाई असेल तर मला ते शक्य होत नाही, कारण द्यायचं असतं. आता मी प्लॅन करते पण नंतर काय त्याचं काम निघेल माझं सांगता येत नाही. हे असं सुंदर असं आहे, ग्रीन बॉर्डर आहे आणि ह्याच्यामध्ये पर्पल कलर असं मध्ये मध्ये बुट्ट्या आहेत मोरांच्या असतील तर. आणि हा ओव्हरऑल पदराच्या पूर्ण एक मीटर ते दीड मीटर ही हेवी डिझाईन येते. त्यानंतर आपली सिंगल डिझाईन अशी. तर ही जी झाली. तर सगळ्या प्रकारच्या ह्या साड्या तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही बोलताय खूप ऑर्डर येतात, आम्हाला ऑर्डर नसतात, कारण हे आत्ताचं काम नाही आहे. सत्तावीस वर्ष झालं मी हे काम करते. त्यानंतर आत्ता इतकं सगळं चाललंय. सुरुवातीला काहीही कामं मिळायचे नाहीत, म्हणजे फिरावं लागायचं असं शॉपमध्ये सांगावं लागायचं त्यांना. तर ही साडी तुम्ही पाहिलेली, ह्याच्यामध्ये पिवळा, ग्रीन आणि पिंक. पिवळ्यामध्ये मला वाटतं आंब्याच्या वनामधलं कुठलं तर गाणं शूट केलं, इतका छान दिसतोय ती साडी. आणि त्याच्यावरती पैठणीचा हे विथ ब्लाऊज आहे. ह्याच्यात हा जसा बॉर्डर आहे तसाच ब्लाऊज येतो आणि ब्रॉकेट येतं. तुम्हाला व्हिडिओ चेकआउट करा, मी त्याच्यामध्येही दाखवलेलं आहे सविस्तर. तर तुम्हाला ही साडी चारची आहे आणि चार हजाराची आहे आणि ह्याची शिलाई पकडून हे तुम्हाला पाच हजार. कलर खूप छान दिसतो, सिल्वर कॉपर असा हा ह्याचा बॉर्डर आहे. ओव्हरऑल साडीला अशा सगळ्या बुट्ट्या आहेत आणि खूप सुंदर दिसते. ह्या साड्याचे पॅटर्न मला वाटतं ही राजलक्ष्मी आहे.
रेंटवरती देण्यासाठी पण बनवत आहेत आणि ज्यांची शिलाईला आले त्यांचीही शिवत आहे. डायरेक्ट आलेल्या पण दोन तीन साड्या आहेत, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ते प्रत्यक्षात आल्यानंतर रिप्लाय देतील, बोलतील, बोलले तेव्हाच हे करते. आणि ह्याचा पदर खूप छान दिसतो, उठून दिसतो, ओरिजिनल पैठणी लुक येतं आणि कमी बजेटमध्ये, आणि कसंही रफटफ वापरू शकता. ही तिसरी झाली. त्यानंतर कांजीवरम. कांजीवरम तर पॅटर्न हवंच आपणाला, कांजीवरम शिवाय तर बोलतात ना आ, हेच नाही आहे. धूपछाव कलर आहे ह्याला, पिंक येतो, अबोली येतोय आणि मध्ये असं गोल्डनचं हे आहे. I think आपण ब्लाऊज असेल. आणि अशा ह्याच्या बुट्ट्या खूप छान आहेत, मोठमोठ्या अशा बुट्ट्या आहेत. ओव्हरऑल पूर्ण साडीला आहे. तर ही साडी मला वाटतं तीनपर्यंत काहीतरी बसते, हां तीन की साडेतीन असं, ओव्हरऑल चारपर्यंत शिवून ते बसेल असं. आणि ह्याचा पदर दाखवते. ह्याला मला वाटतं ब्लाऊज पीस पण आहे, शिवायला आलेला नाही आहे माझ्याकडे. आणि ह्याचा हा पदर आहे. तर खूप सुंदर दिसतंय गेटअप. आणि गोल्डन आहे, पूर्ण गोल्डन आहे, थोडासा सिल्वर बेस आहे, मध्ये येईल तसा. मध्ये जे मोरांचं डिझाईन आहे त्याला थोडंसं ऑरेंज आणि रेडिश कलरचं असं लुक दिलेला आहे, खूप छान दिसते. ही एक साडी झाली. आणि बघा ना मस्त दिसते. असे रोज एक एक घालायचं आणि मस्त काम करत राहायचं, होत नाही ना काय कसली घरी. पण खरंच सांगते, आधीच्या काकू किंवा आधीच्या आपल्या आज्या बिज्या कसं करत असते ना, आपण शरीराला वय असते ना असं बोलतात. आणि प्युअर कॉटन त्या साड्या वापरायच्या, पॉलिस्टर हे खूप कमी वापरण्यात जायचं. माझ्या आजीने तर इरकल व्यतिरिक्त, माझ्या मामीने आजीने तर इरकल व्यतिरिक्त दुसरी कुठलीही साडीला त्यांनी हात नाही लावला आयुष्यात. फक्त काटा पदर आणि तेही इरकल, त्यात थोडेसे चेक्स प्लेन असे आणि प्युअर कॉटन आणि रेशमी हेच साड्या ते वापरायचे. पण त्यांना ते लुक पण खूप छान दिसायचं. या वाजवा आता हे हे असंच काढून ठेवते, केक बिक बनवतो ना कधी तर हे वापरण्यात येतं असं म्हणजे. आणि ह्याच्यावरती ड्रॉइंग पण खूप छान होतं. नाहीतर मग शेवटी रद्दीला कुठंही असं टाकून कचऱ्यात विचऱ्यात देत नाही, कारण आपण ज्या काही गोष्टी आणतो त्याचं कुठं ना कुठं ते बोलतात ना वापरण्यात येतं. अशा साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या, बहिणींसाठी जावांसाठी आल्या होत्या, त्या लुकमध्ये आहे. ब्रॉकेट खूप छोटी छोटी डिझाईन आहे आणि खूप सुंदर दिसतंय. थिंक पिंक कलर आहे असा, आणि जसा कलर आहे तो तसाच दिसतो, वेगळा काही चेंज दिसत नाही. तर ह्याचा पदर दाखवते मी तुम्हाला. आणि ह्या साड्या आजच शिवायच्या, पाचीच्या पाची मला आजच शिवायच्या आणि मी शिवणार आहे. पाच साड्या मी शिवू शकते, काही न त्रास. पण दुसरं कुठलं ॲडिट नाही, शूट नाही किंवा काहीही नाही, फक्त कटिंग करायचं आणि ब्लाऊज शिवायचे. कटिंग करायचं ब्लाऊज म्हणजे साड्या शिवायचे. ऑलरेडी सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे, नाश्ता झाला आहे, दुपारी जेवणाच्या वेळेस थोडं ब्रेक घेणार, कंटिन्यू शिवणार, रात्री सातपर्यंत होऊन जातं आणि मग मी मोकळे. मग हे शूटिंग केलेलं फोन मी मध्ये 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 पाहत एडिट करते किंवा रात्री स्वयंपाक करताना, हे करताना, कामं करताना, काहीतरी कटिंग ते करताना तो चेक करायचा. तर ह्याचा ओव्हरऑल लुक पदराचा असा येतो आणि चिंतामणी आहे.
आणि हे कॉटन रेशमी बोलतात ना त्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये येतं हे. हे असं हे नाही, शाईन आहे ह्यालाही आणि हे खूप चापून चोपून बसते. आणि पॅटर्न कुठला आहे? राजलक्ष्मी. ह्या ह्याच्यामध्ये मला वाटतं तीन साड्या राजलक्ष्मी आहे, दोन शाही मस्तानी आहे. ही एक मिनिट हा, त्याचं पॅटर्न काय आहे, कुठं गेलं, एक मिनिट, ह्याचा पॅटर्न पण दिलेलं आहे, कुठं गेलं रे बाबा, दिसत का नाही कुठं? पदराच्या इकडं मी त्यांना सांगते लावत जा, ते नुसत्या बाजूला लावलेत. ही शाही मस्तानी, म्हणजे दोन शाही मस्तानी तीन राजलक्ष्मी बोललेत. तर तुम्हाला शिवल्यानंतर तर मी दाखवणारच आहे, पण ओव्हरऑल असं साडीचा लुक तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येईल. ही शाही मस्तानी आणि मला वाटतं ही रा ही राजलक्ष्मी आहे, पैठणी आहे ती. त्यानंतर गाजरी कलर राजलक्ष्मी आणि ही शाही मस्तानी. असं ही ही कोणती आहे? राजलक्ष्मी. तर अशा ह्या साडीवाला आलेत. खूप छान रिप्लाय येतो व्हिडिओला, म्हणजे पाहिल्यानंतर ऑर्डर येतात, बऱ्याच जण चौकशी करतात. वेल्वेट साडीला पण तितका छान रिप्लाय आहे. तर खूप जणांचं असं म्हणणं होतं की तुम्ही नॉर्मल आल्यानंतर ही साड्या दाखवा, डायरेक्ट तुम्ही शिवल्यानंतर दाखवता. आता हे पाचही दाखवले, कदाचित ह्याचा व्हिडिओ शूट केला सिंगल तर तो शॉर्ट व्हिडिओमध्ये येईल आणि पूर्ण शिवलेल्या साड्या दाखवलं तर तेही तुम्हाला बघायला भेटेल. काय होतं, आत्ता शिवण्याला घेतलं, उद्या द्यायचं आहे, म्हणजे आज मी शिवायला घेतले, रात्री मला वेळ मिळाला तर मी शूट करते, कंटाळा आला, थकले किंवा दुसरं काहीतरी इमर्जन्सी काम आलं म्हणजे शिलायचं, तर ते मग माझं राहून जातं. तर जे मी दाखवते ते साड्या आम्हीच शिवतो, हेही लक्षात घ्या. आणि जे कोणी ऑर्डर देतात त्यांना जसं क्वालिटी हवं आहे, कुठल्या किमतीत हवं आहे त्याच किमतीत आम्ही साड्या त्यांना हे कुठलाही आग्रह नाही. अगर तुम्हाला ही दीड दोन हजाराची साडी हवी असेल शिलाई पकडून तर जे होतं ते होतं आणि शिपिंग आम्ही फ्री देतो. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर बरेच जण चौकशी करतात, सगळ्यांना जितकं आम्हाला व्यवस्थित सांगायचं आम्ही सांगतो, पण ऑर्डर देणं न देणं हे त्यांचं हे असतं. पण एक आहे, रिप्लाय खूप छान येतो. म्हणजे आता हा व्हिडिओ मी टाकल्यानंतर एक दोनसुद्धा मला शिवायला आले की एखादं ऑर्डर आलं तरी मला तो बेनिफिट मिळतो आणि मी तिथं समाधान आहे. असं नाही की मी एक व्हिडिओ शूट केले मला सात आठ ऑर्डर यायला पाहिजे, असं होणारच नाही आहे. कारण आता सगळीकडे रेडीमेड साड्या भेटतात, सगळीकडे शिवणार आहेत, शॉप आहेत, त्यामुळे इतकं हे नाही. तरीही सगळ्यांचे जे काही सबस्क्रायबर आहेत एकमेकांना सांगतात की व्हिडिओ पहा त्यांचे, आम्ही व्हिडिओ पाहिलेत, खूप छान शिवतात, तर तुम्ही ऑर्डर करा त्यांच्याकडे. सहज विषय निघतं की लग्न आहे, पत्रिका द्यायला गेलं, काही झालं तर नऊवाऱ्या घ्यायच्या आहेत, आता नऊवाऱ्याच्या खूप फॅशन आहे, असं बोललं तर कोणी ना कोणी कधीतरी व्हिडिओ पाहिलेला असतं, सुचवतं, त्यांचे फोन येतात, सबस्क्रायबर जे आहेत आपल्या फॅमिलीचे, तर ते कुठं तर वाटतं म्हणजे इतकं विश्वासानं सांगतात की आम्ही पाहिलं आहे, आम्ही ओळखतो, खूप छान शिवतात, फसवणार नाहीत. मला प्रत्यक्षात कधी भेटलेलं नसतात, बो म्हणजे बोलणं नसतं कधी. ज्यांची ऑर्डर असते ते मेसेज करतात किंवा कधी कधी कोणी खूप ज त्यांना वाटत असेल आम्हाला मला बोलायचं आहे किंवा काय विचारायचं आहे तर ते मेसेजवरती तसंच टाकतात आता अलीकडे की ताई आम्हाला काम आहे, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, ऑर्डर द्यायचं नाही पण बोलायचं आहे, तरीही माझं त्यांच्याशी बोलणं होतं. मग ते सांगतात आम्ही यांना सांगितलं, आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी तुम्हाला ऑर्डर दिलं का, किंवा बरेच जणांनी दिलेल्यांची शिवल्यानंतर बोलतात ताई आम्ही सांगितलं पण त्यांना साडी खूप आवडली. म्हणजे एक कुठं फसगत होत नाही, हे कुठं तर विश्वास आहे. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण मला सगळ्या साड्या शिवायच्या आहेत. आता हा शूट करता करता मला साडे अकरा आणि मी सुरुवात केली दीड एका एका साडी लागते, पाच ते म्हणजे साडेसातमध्ये ब्रेक ते पकडा आठ तास. तर साडे अकराला मी सुरुवात केली आहे, तर तुम्ही विचार करा साडेबारा, दीड, अडीच, साडेतीन, साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेसात वाजेपर्यंत माझे हे व्हायला पाहिजे. कधी कधी कोणाचा फोन आला काय झालं तर मागे पुढे होतात, पण पूर्ण होतात शेड्यूलप्रमाणे. तुम्ही बोलतील कंटिन्यू, मध्ये मध्ये मी ब्रेक घेते, एक साडी कटिंग करते, मग शिवते, जेवणासाठी उठते, मध्ये राऊंड मारते. सकाळीसुद्धा मी एक्सरसाइज केलं आहे, घरचं सगळं काम करून घेतलं, टिफिन दिला आहे, सगळं करून करते, फक्त शिलाई की शिलाई करत नाही, त्यामुळं आपली तब्येत पण ठीक असते. चालेल, चला साड्या कशा वाटल्या नक्की सांगा आणि तुम्हाला किमतीसोबत मी साड्या सांगितलेत. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्हाला जो माझा नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती contact करा, तुम्हाला घरपोच साडी भेटेल. धन्यवाद, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.